जालना खरीप हंगामाच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी आज पीक लागवडीची पाहणी तसेच बियाणे, खते, औषधी विक्रेत्यांच्या दुकानांना भेट देऊन तपासणी केली. यावेळी उपस्थित जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी गहिनीनाथ कापसे यांनी पाऊस व पीक लागवडीची माहिती दिली. जालना जिल्ह्यामध्ये खरीप हंगामाचे सरासरी लागवड क्षेत्र 6,19,696.46 हेक्टर असून आज अखेर 119 मिलीमीटर पाऊस झाल्यामुळे आज प्राप्त अहवालानुसार जिल्ह्यामध्ये एकूण 70,099 हेक्टर इतक्या क्षेत्रावर 11.31% पेरणी झालेली आहे. सद्यस्थितीमध्ये पाऊस चांगला पडत असल्यामुळे लागवडीचे प्रमाण वाढत आहे. सदर परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी जिल्हाधिकारी यांनी सिंधी काळेगाव, तालुका जालना येथील शेतकरी विष्णुपंत गिराप यांच्या शेतात भेट देऊन सोयाबीन टोकन पद्धतीने लागवडीबाबत माहिती करून शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी स्वतः बियाणे लागवड केली. यानंतर परिसरातील कृषी सेवा केंद्रांना भेट देऊन बियाणे, रासायनिक खते यांच्या उपलब्धतेबाबत तपासणी करून खातरजमा केली. शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारे त्रास होणार नाही याची कृषी सेवा केंद्रांनी तसेच खरीप हंगामाची पेरणी पूर्ण होईपर्यंत कृषी विभागाने याबाबत दक्षता घ्यावी अशी सूचना त्यांना दिली. यावेळी तहसीलदार छाया पवार, तालुका कृषी अधिकारी हे देखील उपस्थित होते. कोंडिबा अनपट, star Maharashtra news, Jalna.